नमस्कार, मी Ganesh Sapkal आणि आज मी घेऊन आलेलो आहे इयत्ता दुसरीच्या मुलांना स्पर्धा परीक्षेची तयारी आतापासूनच. त्यामध्ये मराठी हा विषय चालू आहे आणि विशेषण हे काय आहे या घटकावर आपण अभ्यास करणार आहोत. याच्या आधी आपण नाम सर्वनाम अभ्यासलं होतं आणि आता विशेषण हे देखील खूप महत्त्वाचं आहे अभ्यासण्यासाठी. पालकांनी मुलांनी फक्त त्यावर थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्याला आपल्या सभोवतालचे जे शब्द आहेत त्याच्यामध्ये नाम कोणतं, सर्वनाम कोणतं आणि विशेषण कोणतं हे ओळखता आलं पाहिजे. आज आपलं आहे विशेषण. आता विशेषणमध्ये बघा एक उदाहरण आहे. खालील शब्दांच्या जोड्या वाचा व ठळक शब्दांकडे लक्ष द्या. ठळक शब्द म्हणजे बघा, रंगीत फुले, चपळ हरिण, प्रामाणिक मुलगी. याच्यामध्ये बघा काय दिलेलं आहे, रंगीत फुलं असतात, चपळ हरिण आहे, प्रामाणिक मुलगी आहे. बघा ह्या वरील वाक्यामध्ये काय आहे, ठळक जे शब्दात आलेले आहेत ते जास्ती नामाविषयी माहिती सांगतात. जे नाव आहे, नाम आहे त्याविषयी माहिती सांगतात. बघा रंगीत फुले, फुले कसे आहेत, रंगीत आहेत. चपळ हरिण, हरिण कशी आहे, चपळ आहे. आणि प्रामाणिक मुलगी, मुलगी कशी आहे, प्रामाणिक आहे. म्हणजे रंगीत, चपळ आणि प्रामाणिक हे शब्द काय आहे अनुक्रमे फुलं, हरिण आणि मुलगी या नामाबद्दल काय करतात, विशेष माहिती सांगतात. म्हणून रंगीत व चपळ आणि नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय आहे, नाम म्हणतात. याच्यामध्ये काय केलेलं आहे, जर त्या प्रश्नाला एक विशेष महत्त्व आहे, त्या नामाला एक विशेष महत्त्व आहे. जशी हरिण, चपळ हरिण म्हणजे चपळ हे काय आहे, विशेषण आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, आपल्याला नामाबद्दल माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय बोलतात, विशेषण म्हणतात. अजून थोडासा अभ्यास करूया आपण. याच्यामध्ये बघा <clears throat> काही विशेषण नामाचा तक्ता दिलेला आहे. नामाचं बघा, नाम समुद्र कसा आहे, निळा आहे. नाम आणि विशेषण, त्या नामाचं विशेषण दिलेलं आहे. पर्वता उंच म्हणजे उंच काय आहे, विशेषण. कोल्हा लबाड, लबाड काय आहे त्याचं विशेष, त्याच्यामध्ये विशेष बाब आहे, लक्षात घ्या. शेत कसं आहे, हिरवे आहे. गाव छोटेसे आहे. आवाज भसाडा आहे. त्याच्यामध्ये आवाज गोड येऊ शकतो, आवाज कर्कश येऊ शकतो, आवाज मोठा येऊ शकतो. याच्यामध्ये गाव छोटेसे, गाव मोठेसे, गाव हिरवेगार, म्हणजे त्या नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या काय आहे त्याला विशेषणे म्हणतात. पुढं बघा, नाम आणि विशेषण दिलेलं आहे. फक्त लक्षात ठेवायचं नाम आणि विशेषण. रात्र अंधारी आहे, अंधारी हे विशेषण आहे. ढग काळे आहे, ऊन कडक आहे, फुलपाखरू रंगीबिरंगी आहे, बाग हिरवी आहे आणि कपाट लाकडी आहे. लिंबू रसदार, बिछाना मऊ मऊ, गाडी छान, थंडी कडाक्याची, दिशा दक्ष, पडदा रुपेरी. बघा, दुसरीच्या मुलांना कोणत्याही गोष्टीचं जम्बलिंग न करता हे आपल्याला स्पर्धा परीक्षेची तयारी करताना मुलांमध्ये काय आहे, आपल्याला त्या शब्दांमध्ये मुलांना तुकडे करून दाखवायचे आहे. मुलांना आपण देखील लहानपणी मराठी शिकलो, आपल्याला ह्या गोष्टी देखील शिकलेल्या आहेत, पण आपल्याला त्या लक्षात काय येत नाही आहे, कारण आपण ते व्यावहारिक शिकलेलो नाही आहे. बघा, नेहाचे अक्षर सुंदर आहे. याच्यामध्ये काय दिलेलं आहे? विशेषण कसं देणार आता? नेहाचे काय आहे? हस्ताक्षर काय आहे? सुंदर आहे. सुंदर काय आहे? नेहाचे हस्ताक्षर कोणाचे सुंदर आहे? नेहाचे सुंदर आहे. म्हणजे बघा, याचा पर्याय इथं दिलेला आहे, पहिल्या याच्यात गोल केलेला आहे, म्हणजे पहिला पर्याय काय आहे? बरोबर आहे. सुंदर हे काय आहे? विशेषण, त्याला महत्त्व दिलेलं आहे. दुसरं बघा, याच्यामधलं विशेषण असलेले शब्द शोधा. आपण, सुनील, हुशार आणि आहे. बघा, 3 नंबरचं काय आहे? हुशार हे काय आहे? विशेषण येतं. त्यामागचे बघा उदाहरण दिलेले आहे अजून. सह्याद्री काय आहे? पर्वत उंच आहे. तर तुम्ही जर त्या प्रश्न विचारला उंच काय आहे, तर सह्याद्री आहे, म्हणजे उंच हा काय आहे? याचा पर्याय आहे. उंच हे काय आहे? विशेषण आहे. त्यानंतर बघा, वेलीवर रंगीबिरंगी फुले आहेत. वेलीवर रंगीबिरंगी फुले आहे. वेलीवर काय आहे? रंगीबिरंगी फुले आहे. रंगीबिरंगी काय आहे? विशेषण आहे. मग त्याचं काय आहे? तिसऱ्या ठिकाणी काय इथं गोल करायचं आहे. त्यानंतर बघा, <clears throat> झाडाखाली छोटेसे गाव आहे. झाडाखाली काय आहे? छोटेसे गाव आहे. म्हणजे छोटेसे काय आहे? विशेषण आहे. त्या गावाला काय आहे? एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. <clears throat> त्याच्यानंतर बघा, बाहेर कडक ऊन पडलेलं आहे. बाहेर कडक काय पडलेलं आहे? ऊन पडलेलं आहे. तर काय आहे? ऊन काय आहे याच्यामध्ये? विशेषण आहे. 2 नंबरला असल्यामुळं इथं 2 नंबरला गोल करायचं. त्याच्यानंतर बघा, शाळेची इमारत प्रशस्त आहे. कशी आहे? प्रशस्त. म्हणजे प्रशस्त काय आहे? <clears throat> विशेषण आहे. कवितांचा आवाज भसाडा आहे. कविताचा आवाज कसा आहे? भसाडा. म्हणजे भसाडा काय आहे? विशेष आहे, ते विशेषण आहे. आता बघ, उलटे सुलटे प्रश्न इथे दिलेले आहे. रिकाम्या जागी योग्य विशेषणाचा पर्याय शोधा. आपल्याला काय करायचं आहे? विशेषण तिथं लावायचं आहे बरोबर. आपण नेहमी टिंबटिंब कपडे घालतो.
घाण कपडे घालतो, फाटके कपडे घालतो, स्वच्छ कपडे घालतो, घट्ट कपडे घालावेत. आपण नेहमी घाण कपडे घालावेत का फाटके कपडे घालावेत का स्वच्छ कपडे घालावेत का घट्ट कपडे घालावेत? तर याच्यामध्ये काय आहे? स्वच्छ कपडे घालावेत. मुले वर्गात गोंधळ करतात. वर्गात कोण गोंधळ करतं? हुशार मुलं करतात का प्रामाणिक मुलं करतात का अभ्यासू मुलं करतात का खोडकर मुलं करतात? तर खोडकर मुलं काय आहे? वर्गामध्ये गोंधळ करतात. आता इथं जर 4मध्ये आहे तर 4च्या इथं काय करायचं आपण? गोल करायचं आहे. पुढं बघा, खालील वाक्यातील विशेषण कोणतं? समुद्राचं पाणी खारट असतं. आता काय आहे? खारट हे काय आहे? विशेष महत्त्व देतं, म्हणजे त्याला विशेषण असं म्हणतं. नामाबद्दल माहिती सांगतं की नाही? बरोबर. म्हणून काय आहे? खारट हे काय आहे? विशेषण आहे. बरोबर. त्याच्यामध्ये बघा, जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये हे खारट काय आहे? विशेषण येतं. पुढचे बघूया आपण. खालील शब्दांच्या गटातील विशेषण ओळखा. कागद, मऊ, कापड, पेन. आता हे काय मऊ जे आहे, हे मऊ हे काय आहे? त्याला विशेषण दिलेलं आहे. त्याच्या अंगामध्ये गुण दिसतो, विशेष काहीतरी गुण दिसतात. <clears throat> बघा, खोल विहीर, दरी पाणी. खोल काय आहे? याचं विशेषण आहे. प्रामाणिक माणूस, मुलगा, मुलगी, याच्यामध्ये कोणचं विशेष गुण आहे? तर प्रामाणिक. त्यानंतर फुले, सुवासिक, हार आणि उदबत्ती. तर याच्यामध्ये काय आहे? सुवासित काय आहे? एक महत्त्व, हे सुवासित काय आहे? विशेषण आहे. खालील प्रश्नात डावीकडे दिलेल्या नामासाठी योग्य विशेषणाची निवड करायची आहे आपल्याला. ससा, भित्रा, हिंस्र, शूर आणि मोठा. बघा, ससा कसा असतो? शूर असतो का? मोठा असतो का? ससा हा ससा भित्रा असतो. म्हणून काय आहे? भित्रा हे काय आहे? त्याचं विशेषण आहे. ससा कसा आहे? भित्रा आहे. सचिन उष्ण, लाकडी, उंच, खेळ. आता सचिन कसा आहे? उष्ण आहे का? सचिन माणूस आहे. सचिन लाकडी आहे का? नाही. सचिन उंच आहे का? हे असू शकतं, सचिन उंच आहे. सचिन खेळ असू शकतो का? नाही. मग सचिन काय आहे? उंच आहे. म्हणजे उंच काय आहे? विशेषण <clears throat> आहे. पुढं बघा, साखर कशी आहे? तिखट आहे का? साखर कडू आहे का? साखर खारट आहे का? साखर गोड आहे का? तर मग साखर काय आहे? ही गोड आहे. म्हणून नामाबद्दल विशेष माहिती सांगण्याला विशेषण असे म्हणतात. बघा, आपण मागचे व्हिडिओमध्ये शब्दांचे प्रकार बघितले होते. याच्यामध्ये विशेषण ही बाब आहे. त्यानंतर आपण क्रियापद ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. क्रियापद झाल्यानंतर आपल्याला पूर्णपणे विद्यार्थ्यांना शिकायला मदत होईल. म्हणून पालकांनी मला एकच विनंती आहे, आपला मुलगा दुसरीला आहे, दुसरीमध्ये या परीक्षेसाठी मुलांना हसत खेळत शिकवण्यासाठी स्वतः शिकणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं नामाबद्दल माहिती सांगणारे हे जे क्रियाविशेषण आहे, नाम आहे, सर्वनाम आहे, क्रियापद आहे, हे आपल्याला मुलांना योग्यरित्या शिकवण्यासाठी स्वतः प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आणि मुलांना काय आहे, लगेचच ह्या गोष्टी जर शिकवल्या तर मुलं काय आहे पुढं भविष्यामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये चांगले येतील. माझा हा व्हिडिओ <clears throat> सर्वांना शेअर करा, जे मुलं लहान आहेत, दुसरीला आहेत, तर ह्या मुलांच्या सरावासाठी हे आपण सराव व्हिडिओ घेतलेला आहे, जेणेकरून पालकांनी स्वतः समजून घ्यावा आणि सरावाची तयारी, स्पर्धा परीक्षेची तयारी लहानपणापासूनच करायची. कोणत्याही गोष्टीचं शिकवणी न लावता आपण स्वतः जर हे ज्ञान घेतलं तर आपल्या मुलांना आपण स्पर्धा परीक्षेचं पहिलं पाऊल ठेवू शकतो. माझा हा व्हिडिओ कसा आवडला आणि कशा पद्धतीचे काही कमेंट्स आहेत त्यांनी टाका, चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. जय हिंद, वंदे मातरम.